नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. काय झालं माहिती आहे का? आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा, आमच्या चॅनलला खरंच सबस्क्राईब करत नाही. माझं बाळ मला नेहमी म्हणत असतं की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पण तुम्ही करत नाहीत. हा, मग माझं बाळ
स्टॉबेरी.
हा, रे रे, बघा माझ्या बाळाचं काय. दादा मला बोलला तुला शिकवतो सगळ्याचे नाव. मी सांगितलं शिकव बाबा, काय काय नाव ते. तर आता काय झालं माहिती आहे का, एकदा घर साफ करून बाई जाती निघून आणि परत आमचं किट्टू म्हणजे बाळ आमचं एवढं परेशान करते. लहान बाळ एकड तर हा बाळ एकड.
लय मस्ती करतो तो.
आणि लहान बाळ काय झालंय, आम्हाला खाली पण नाही टाकता येत. गुदडीवर टाका ना खाली, असं काही बिछाना वगैरे टाकून हा जाऊन बसतो त्याच्याकडे. आणि मग आम्हाला काय झालंय, एक जणाला घेऊन बसावं लागतं आणि बाळाला आवडत नाही घेऊन बसायला माझ्या कोकोला.
<laughs> हा, त्याला फिरायला लागतं घेऊन.
हा, त्याला फिरावं लागतं. मग काय करतो हा एवढा पसारा याला एकट्याला सोडलं ना आपण याच्या हलवतो. बघा ताई, कशाची अगरबत्तीची काडी कानात जात असते, हा कशात जात असतो, पूर्ण कचरा करून ठेवते.
हे काड्या काही चमचे बिमचे सगळं काही बाहेर टाकत होतो.
आता
हा
हा हे घेऊ. आणि आता बॉबी कोमल पण येणार आणि बघू आता जेवायचं काय करायचं काय नाही. तुम्ही राशन आणलं का? डाळ वगैरे आणली?
आणलं ना, अजून बाकी राहिले खाली.
खाली राहिले, एक गोणी आणली वरती.
हा, एक गोणी आणली.
कशाला आणत नाही गोणी तुम्ही कशाला? आता ते घर पण साफ करायचंय आपल्याला. ती सकाळी साफ करून गेली, आता आपल्याला करावं लागेल, कारण की लईच बाळानं हे केलंय पूर्ण. मी बाळाला घेऊन तिकडे बसले त्या रूममध्ये, तोपर्यंत यांना पूर्ण कचरा काय काय आणून टाकले खाली, सगळीकडे कचरा झालाय.
हा,
आणि आपण आता काय करू माहिती आहे का?
आता जेवण करा, जेवण करून आणि मग साफसफाई करू.
अय्या, आणि ते कोमल आणि बाबा येते तर बरं नाही वाटत ना तसं.
अरे हा, ते बी लवकर जेवण.
मग म्हटलं बरं नाही वाटत ना तसं.
चल मग लगेच करू आपण साफसफाई.
मी नाही हो, मी नाही. मी आता मला ना आता बसून पोचा नाही मारता यायचं. मी झाडून देते तुम्हाला, पण पोचा नाही मारू शकत.
चला ना, ठीक आहे, तू तसं.
हा, मी झाडून देते, तुम्ही पोचा मारा आणि मी तुम्हाला झाडून देते.
हां, मेन किट्टू पोचा मारतो आम्ही दोघं जण.
हा, तुम्ही दोघं बसून, कारण ते मस्त हे त्याच्यामुळे तुम्ही मारू शकतात आणि मी नाही मारू शकत, समजला का?
हा,
तर चला आपण डाळ आणली, डाळ वगैरे सगळं दाखवते तुम्हाला काय काय आणलं ते.
चल ए चल.
पप्पाला मी सांगितलं होतं डीमार्टला मी काही येत नाही लवकर. डाळ गहू बराबर आहे, गहू तांदूळ बराबर आहे, पण ही सुट्टी साखर नाही आणायची ना, पॅकिंगवाले आपण डीमार्टमधून
अगं मग आता डीमार्टला जायला इतक्या लांब जायचं तेवढ्यासाठी, साखरीसाठी.
असं थोडं. हा, डाळ मुगाची बराबर आहे, ती भरावं लागेल डब्यात.
मग इथूनच आणली.
आणि काय मेन म्हणजे
मेन म्हणजे
बाकीचं बघू. चला चला साफसफाईला पहिलं साफसफाई करून घेऊ, रूम सफाई करू. लईच आणि किटून सगळे पेनानं पूर्ण हे करून ठेवले.
अगं ते हा तो लय रेट रेकॉर्डिंग करतोय.
हा ना, पूर्ण लिहून ठेवले. चला मग चला.
चल चल मग.
तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अगारोचं इलेक्ट्रिक स्पिन मॉप, जे की तुमचं घर या ऑफिस इझिली क्लीन करू शकतं. तर बॉक्स ओपन केल्यानंतर आपल्याला भेटतात एक हँडल, जे दोन पार्टमध्ये डिवाइड केलेले आहेत. त्यानंतर भेटतं आपल्याला एक चार्जर आणि एक वॉरंटी कार्ड, जे एक वर्षाच्या वॉरंटीसोबत येतं. त्यानंतर भेटतं आपल्याला एक मेजरिंग कप आणि दोन पॅड.
आणि सर्वात लास्टला हे मेन मशीन. आता सर्वात अगोदर आपण हे दोन पाईप अटॅच करून घेऊयात आणि हे करणं अगदी सोपं आहे. आपल्याला फक्त हे बटन दाबून हँडलला एक्सटेन्शन ट्यूबमध्ये इन्सर्ट करायचं आहे आणि मग हे ऑटो लॉक होऊन जातं. आणि आता हे हँडलचं कनेक्टर मेन युनिटच्या कनेक्टरला कनेक्ट करून हे बटन दाबून परत ऑटो लॉक करून घ्यायचं आहे. आणि आता हा आपला मॉप काम करण्यासाठी अगदी रेडी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्या पाईपला आपण आपल्या हाईटनुसार ॲडजस्ट करू शकतो. तर चला, आपण आपलं वर्क स्टार्ट करूयात हे ऑन बटन दाबून. बघा, इथे ग्रीन लाईट शो होते, म्हणजे आपली चार्जिंग फुल आहे. याला फुल चार्ज होण्यासाठी 4 तास लागतात आणि ते आपण 50 मिनिटापर्यंत यूज करू शकतो. आणि नंतर दिलेले आहेत हे LED lights, ज्याने आपण कोपऱ्यातली घाण सुद्धा बघू शकतो. ह्या मॉपचे पॅड 150 RPMच्या स्पीडने फिरतात आणि हे पॅड खूप चांगल्या क्वालिटीचे सुद्धा दिलेले आहेत, म्हणजे हे ऑलमोस्ट प्रत्येक सरफेसवर आपण यूज करू शकतो. आता ह्यामध्ये आपल्याला 175 mlचं वॉटर टँक सुद्धा दिलेलं आहे. तर आपण ह्या मेजरिंग कपने अगोदर पाणी टाकून घेऊयात. तर हे बघा, किती चांगल्या पद्धतीने आपलं फर्श साफ करत आहेत हे. तर काही वेळातच आमच्या छोट्या बाळा किट्टूने चहा सांडवला होता फर्शवर. तर बघूयात आपण हे चहाचे डाग या मशीनद्वारे निघतात की नाही. आणि हे बघा, मी क्लीन करतोय आता हे चहाचे डाग, बघूयात आपण. आणि हे बघा, किती व्यवस्थितपणे हे एकदम आसानीने काढतंय. बघा, क्लीन सुद्धा झालेलं आहे एवढ्या कमी वेळात. याच्या मेंटेनन्स विषयी बोलायला गेलं तर आपण साफसफाई केल्यानंतर याचे पॅड इझिली खेचून रिमूव्ह करू शकतो आणि स्वच्छ पाण्यात किंवा निरमाच्या पाण्यात आपण याला वॉश करून रियूज करू शकतो.
पा, कोकोची आंघोळ झाली आज. मावशी आलाय तर कोका रात्रीची 2 वाजल्यापासून मावशी जवळ आहे. हा कोका आणि कोका.
कोकणीला खाली नाही आवडत माझ्या कोकीला.
खाली आवडतं, पण खाली किट्टू राहू देत नाही.
असं खाली नाही आवडत, बघ, असं नाही आवडत.
खाली गोदडी टाकून लय भारी खेळतंय का.
बाय बाय बाय.
हा, अरे बापरे.
हे बघ. हा, माझं सोनं. अगं मम्मी, होणार आहे मुंबईलाच.
हा, काय होणार आहे? मुंबईलाच आहे ना? हा.
का नाही आवडत मम्मा तुला खाली?
मुंबईलाच.
मला लयच हे झालं.
सर्दी झाली, सर्दी. ये रानू, ये रानू, ये रानू, ये रानू, ये रानू. अगं माझी रानू ग तू, माझी रानू, सोन्या छालका, चांदी छालका. आणि चला आता खेळा, मी तुला काहीतरी आवडते काम.
थांब, तुला खाली नाही, थोडस वेगळं ठेवते.
हा, खेळू दे वेगळंच तर आज कंटाळा ते वर घेऊन घेऊन. काय का गे कोणाकडे बघत? मामाकडे बघ, तिकडे मामा उभे.
माझ्याकडे बघतो तो. ए पोरा, ए.
मामाकडे, मामाकडे बघा, मामाकडे बघा.
ए.
त्याचं डिरेक्शन चेंज झालं.
हा,
डिरेक्शन चेंज केलं.
डिरेक्शन चेंज झालं.
बरं बरं, किट्टू करतोय ना सगळ्याला.
कोको, कोको.
आता बघतो मावशीकडे बघतो, माझे पिल्लू मावशीकडे बघतो.
हा, चला चला चला. हात झाला काकाचा, काकाचा हात झाला.
बापरे, मला पाय पाय मारतो मला, पाय मारतो, पाय मारतो, पाय पड, पाय
यो ना किट्टू, आता आता एवढं नाटक करायला लागला ना किट्टू.
मामा, मामा आहे ना,
पड पटकन.
पटकन पाया पड.
मामाच्या पाया पड. हा, मामाला लात नाही मारू.
पाया पड, पाया पड.
अहो, त्याला असं झालं, तुम्ही त्याला बोलतात, मला का नाही बोलत?
पाया पड असं.
त्याचं म्हणणं आहे मला पहिलं घ्या, नंतर त्याला, असं आहे.
अच्छा, असं आहे.
हा, मला पहिलं घ्या. घ्या दोघाला पण एका एकाकडे. हा, घ्या दोघाला पण.
मा कोको, मा कोको, मा
घाबरलं.
अरे आता ये, आता किटू ये, मामा तुला गेले.
पिल्लू.
काका काका नाही, कोकोचा काका आहे.
इकडे तर डिंपल दाखव ग सगळ्यांना. सगळ्यांना डिंपल दाखव ग.
कोकडी कोकडी मस्त आमची फ्रेश सेंट बिंट मारून असते नेहमी.
सकाळची आंघोळ असती.
मस्त सकाळ सकाळ आंघोळ वगैरे करून, ब्रश बिश करून.
सकाळी आंघोळ बिंघोळ झाली.
दाखव, दात दाखव रे.
ब्रश त्याला दाता आहे का? दात दाखव रे, ही कर.
दादा दादा.
लाजला.
जातच नाही त्याला.
लाजलं लाज. काय अहो, तुमचा चष्मा बघतोय तो,
हा,
जातच नाही पाहिलं नाही.
त्याच्यामुळे तुमच्याकडे बघतोय तो.
मॉर्निंगला चष्मा काढला पण माझा
हा.
जातच नाही त्याला.
की मामा, मामा नाही काका, मला तुम्ही असं विदाऊट ह्याचा बघा
काका. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, कोणाच्या काका, कोणाची मामा?
ना.
ह्यो किट्टू आहे ना आमचा, हे किट्टू आता मोठा झाला ना, एवढा मस्ती करतो ना, उलट बोलतो, उलट बोलतो,
अगे. हा, मारतो, लात मारतो,
लात मारतो.
मारतो, उलट मारतो, एवढा नखरे करायला लागला.
अशी मस्ती चढली.
आता याला झाले लाडायचे, आता याला शिस्तीत राहायचं बस.
हा ना, जास्त हे झालंय त्याचं.
बस झालं, आतापासून शिस्त लागेल तुला, नाही तर तो आता
गॉगल काढ, गॉगल काढ, काढ
तोंडात हात घालायचा नाही.
लाडाव शिकला असता.
काढ गॉगल काढ.
तेव्हा तुझा
आला.
हे बघा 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 बघा, काढतो बघा, काढतो बघा.
तो हे होईल बाप.
लागल थांब. ए पोरा ए, अबे पोरा ए,
अरे दादा नको रे, दादा नको रे.
ए तुला पाडलं, तुला पाडलं.
ए तू नको ना, तू नको ना आमच्या मध्ये येऊ,
ए कोको.
जरे घे तू बॉल घे.
तू आमच्या मध्ये नको येऊ, चल
तू तू मामाकडे ये,
ना, असं नाही बोलायचं. ये.
तू आमच्या मध्ये नको.
आतुकडे आतुकडे आतुकडे.
अरे इकडे इकडे ते थोडं छी छी.
तोंडात ते काय घातलं एवढं ओलं केलंस ते तोंडात ना.
चल ये, तू काढ, ये ये इकडे, तू काढ.
या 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 या, माझं बाळ गे.
माझा गॉगल ह्याला ह्याला दाखव गॉगल काढून.
काय घेतलं तुम्ही माझ्या बाळाला? काय ऑर्डर केलंय?
हा बघ कोको काढलं बघ ह्याने.
कोको लहान आहे, कोकोला काय येत नाही, माझ्या दादाला सगळं येते बाई. अरे बाबले, माझ्या दादाला हुशार.
हा, किट्टूच हुशार आहे.
काढलं ना त्यांनी, काढलं ना त्यांनी,
कोकोपेक्षा किट्टूच हुशार आहे.
किट्टू हुशार आहे, कोको एवढा हुशार नाही ना दादा.
काढलं का नाही? हा बघ.
काय बोललं ते काय केलं?
आता नखरे नाही चालणार ना तुझे.
ए ह्यानी वन पीस घातलाय.
अहो मग वन पीस घातलं,
जम्पसूट आहे,
नाही वन पीस आहे.
लय भारी दिसत वन पीस
जम्पसूट आहे.
अरे वर कर ना.
त्यांनी मला काल सांगितलं की मामा तुम्ही, मामा नाही काका, तुम्ही जिमला जाताना मला पण सांगा, मला पण यायचंय, थोडी बॉडी बिडी बनवायची आहे.
काका यो येतो ना आता,
हा आमचं किती होतं ना.
हा बोलला रात्री, हा बोलला मी पण बॉडी बनवते.
याची बॉडी बनते आता.
तांब्याभरून पाणी आणलं होतं तुम्हाला आले आले.
हा का?
आणि काय बोलला, आई वजन तांब्याभर पाणी घेतलं आणि बोलला आई माझ्याकडे दे.
वजन घेऊन.
मग म्हटलं का रे?
मग आपण एक काम करूया, आपण तिघं जाऊया का जिमला, तू मी कोको?
माझी बॉडी बनली.
बोल.
जायचं जिम दाखव बॉडी.
बॉडी दाखव.
हा बायसेप मारतो.
हा, तू कशी जिम करतोय?
ए पुशअप्स मार, पुशअप्स मार. हा डेली मारतो ना असा उलटा पडून पुशअप्स.
हा पण
हा मारतो.
हा सूर्य नमस्कार मॉर्निंग मॉर्निंगला करतो असा उलटा होऊन.
चालतंय, याचा पण त्याचं पण चालतंय हो. अरे देवा, ते काय, ए बा तिकडे बा, तिकडे बा, जिम पा, जिम पा, जिम पा, जिम
ते बाय.
काय रे काय?
कशी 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 रे?
कसं दाखव.
कसं?
नाही नाही, त्याला काही नाही.
आई या जिम चालू करीन आता.
हे काय
सुपरमॅन आहे.
सुपरमॅन आहे.
सुपरमॅन आहे बघा, असं करता करता हकशील चड्डी.
ठीक आहे.
हसलं माझं बाळ.
हा हा हसतो ना.
हा?
असं कुदतो, सूर्यनमस्कार मारतो आणि मागून पिचकारी.
कोमला मावशीच्या अंगावरच जवळच होती मस्त.
हा.
हा? सकाळी सकाळी. चल इकडे इकडे जाय का मावशीकडे.
जा.
जा मावशीकडे. अरे बबली, मी जाते पिक्चरला पुष्पा टूला. कोमल बॉबीने तिकीट काढले आणि तुला माहिती आहे, तुला बोलले तिकीट काढू का, तर तू नको बोलली, कारण की आणि मी पण नको बोलले, कारण की बाळ लय लहान आहे त्याच्यामुळं.
नको, व्हॉइस वगैरे असतो, आवाज येतो.
हा ना.
बाळाला त्रास नको आणि मला एवढं एवढं बसता पण नाही आत.
त्रास. हा, तुला पण नको बसता येणार, नंतर बघ तू. आणि मस्त दोन्ही बाळं सांभाळ. पप्पा त्याच्यासाठी तुला घरी ठेवलेत. पप्पाला विचारलं, पप्पा पण बोलले रात्री नको, माझं पण नका काढू, कारण की किट्टू पिक्चर बघू देत नाही.
हम्म, हम्म. चालेल चालेल.
तर मी जाते. कोमल बोलली तुला, म्हटलं मी येते, मला आवडतं पिक्चर बघायला, माझं काही नाही. तर चला, ते बाहेर खाली गेलेत कधीचे आणि मग मी जाते. तू बाळाला मस्त सांभाळ, जेवण बनवून ठेव रात्रीचं, दोघं जण पप्पा आणि तू. काय भात भाजी आहे, तसं काही नाही.
हम्म.
मसाला काढून ठेवलाय मी आणि तू काहीतरी भाजी बनव आपल्याला.
चालेल.
वाटलंस तर आली बनवता तर बनव बाळ सांभाळून, आणि नाही आलं तर मी आल्यावर करेन.
बरं, चालेल.
हा, काही टेन्शन नाही. चल मग जाऊ. दोन्ही बाळ दाखव, दोन्ही बाळ माझे, माझे दोन्ही बाळ दाखव, माझे दोन्ही बाळ दाखव.
कोका किट्टू दादा झोपला आणि कोकम इकडे आहे.
हा बघा म्हणून आम्ही, हा दोन्ही बाळ,
ऐ, कोका दिसलंच नाही.
दोन्ही बाळ दाखव माझे, दोन्ही बाळ, दोन्ही बाळ झोपले. अगले सोन्या, मी जाऊन येते पिक्चरला. अरे आई जाऊन येते पिक्चरला. आई थोडं तुम्हाला छोलून जाती थोडीशी. या राजा, लगेच येते आई, लगेच पिक्चर पाहून.
जा मग सांभाळून. Bye bye, take care.
चलो. हा चल, बाय.